नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर आज तारीख 27 जून 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात अचानक जोरदार बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये जोरदार बदल झाला असून भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय झाली असून कोकण विभाग आणि दक्षिण गुजरात या भागातही कमी दाबाचे क्षेत्र काहीसे हलक्या प्रमाणात निर्माण झाले आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरात दाखल होत आहे. तर या स्थितीचा आढावा घेता आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज असून कोणत्या भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या बऱ्याच ठिकाणी हलका राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या भागातही ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागाकडे विजयवाडा, हैदराबाद, नंदलाल या भागातही मध्यम हलका पाऊस राहील. विशाखापट्टणमलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल आसपासचा परिसर या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. राऊरकेला, धनबाद, कोलकाता, कोरबा, रायपूरलाही मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये आणि विदर्भाच्या काही भागामध्ये या पावसाचा जोर सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणाकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड या भागात मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे पणजी, मापासा, पारसेम, अरस, वेंगुर्ला, महापण, कुडल इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे.
गोवा राज्याचा परिसर बघितला असता आलगोटे, वालपोई, तिक्सा, पडला, गवाली, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगावबाची इकडे मध्यम हलका पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही मध्यम स्वरूपात राहील आणि जबरदस्त पावसाचा अंदाज रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. विजयदुर्ग, राजापूरला मध्यम स्वरूपात राहील. वडापेठ, पूर्णगड तसेच लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे आणि पाचपाणी, कलसित, मंडणगड, दापोलीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लोटे, चिपळूण, खेड आणि दहागाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. सरवाट, वसोटपोट आणि महाबळेश्वरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा बऱ्याच ठिकाणी राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागाकडे पावसाचा जोर सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. लवासा, जिटे, टाला, इंदापूर या भागात जोरदार स्वरूपात राहील. नागोठाणा, सौंदगर, आंबे कळवण या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलिबाग, चोंडी, पेण, शिरवळ, खोपोली, कसमतलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई तसेच ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भायंदर, वसई विरार या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. सफाले, मान्नूर, पालघरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात हलका पाऊस राहील. तर सोलापूर जिल्ह्याच्या तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज वैभंग, पाणेगाव, बार्शी या भागात बघायला मिळणार आहे. सायंकाळपासून राहील. तसे अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस असणार आहे. तर जोरदार पावसाची शक्यताही भगूर, पाथर्डी, जांभळी, भालगाव, अमरापूर या भागात राहील. घोडेगाव, महाका, बनास, नेवासा, दहीगावने, पैठण या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे आणि अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड, बाबरे या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज हा वडगाव, पचरा, पौर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, लिंबे जळगाव, बिडकीन, डाकेपाल, देगावणे, पैठण या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वडोलभैरवा, घोडेगाव, माका, अमरापूर, हंसापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. जांभळी आणि तसेच भालम टाकलेले जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेकोशोटा, वारीगावारी, ईश्वरनगर जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंबड तसेच जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बीड, करकंब, भालगाव, जांभळीला जोरदार स्वरूपात राहील आणि मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोल, सोनपेठ लगतचा परिसर, धारूर, जलम, चौसाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज लातूर तसेच कोंडबाडा, औसा, खिंतोट, रैनापूर, बोकडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भाटंजी किल्लरणीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, हुरटीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उमरगाव, मुरम, तुगाव, उज्जैनम, घोटाला या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम इकडे ढगाळ स्थिती राहील. सायंकाळच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहून अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती हलका मध्यम पाऊस राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे दक्षिण भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज हा कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघरचा परिसर, किनारपट्टीच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर हलका मध्यम पाऊस राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. नाशिक जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज जळगाव आणि धुळे जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. धुळे, अंजंग, नवारी, अरबी, बोकरूट मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुसुंबे, चिंचखेड, मेहुंबे तसेच देवी, दुसाणे, चिमठाणे, नांद्राणे आणि खरपाली, शहादा, तलोडा, अक्कलकुवा, मालगाव, खेटिया या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, अवर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. भडगाव, पाचोरा आणि होरपाडा, मालेगाव, चाळीसगावलाही जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूरलाही हलका मध्यम पाऊस भाग बदलत बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, मुखेड, लोहा, वुजुक या भागात राहील. गंगाखेड पालमला मध्यम स्वरूपात राहील. पूर्णा, बसमतलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे आणि मांजलगाव, वडवणी, तळेगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पेटोंबरी, कोंडलवाडी, भोकरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर भागात ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. हिंगोली, वाशिमलाही हलका मध्यम पाऊस राहील आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा लगतचा परिसर परभणी, मट्टा, जिंतूरला जोरदार स्वरूपात राहील आणि बुलढाणा जिल्ह्यात सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव, खुदनापूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिखली खेलवडलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. अकोल्यालाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. अकोला, यवतमाळ, वर्धा, नागपूर ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. गडचिरोली जिल्ह्यातही हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान कोकण विभागात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई इकडे मध्यम हलका राहील. आसपासच्या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर हलका पाऊस राहील. नाशिक, पालघर, मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. जळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला या जिल्ह्यातील हलका मध्यम पाऊस राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यातही मध्यरात्रीच्या दरम्यान हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात पावसाचा अंदाज राहील? पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या बहुतांश भागात ढगाळ स्थिती राहील. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.